Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे महात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग अकरावा. अर्थप्राप्तीसाठी मंत्र. अर्थप्राप्ती व्हावी, पैसे मिळावेत म्हणून प्रस्तुत मंत्राचा प्रयोग केला जातो. हा स्वानुभूत सिद्ध मंत्रप्रयोग आहे. कोणतेही सश्रद्ध स्त्री पुरुष भक्त श्रद्धेने या मंत्राचा सांगितल्याप्रमाणे जप करून अनुभूती घेऊ शकतात. विस्तार स्थावर स्थाणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः. विस्तारः सकल भुवनांचा विस्तार ज्यामध्ये आहे असा. स्थावर स्थाणुः स स्वतः स्थिर असून पृथ्वी आदींना स्थैर्य देणारा. प्रमाणम ज्ञानरूप असल्याने स्वयं प्रमाणरूपी. बीजमव्ययम संसाराचे एकमेव अविनाशी कारण. अर्थः सुखस्वरूप असल्याने सर्वजण ज्याची प्रार्थना करतात तो. अनर्थः कृतकृत्य असल्याने प्रयोजनरहित. महाकोशः अन्नमय इत्यादी महाकोशांनी झाकलेला. महाभोगः आनंदरूप श्रेष्ठ भोजन करणारा. महाधनः ज्याचे भोगाचे साधनस्वरूप महान धन आहे असा. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज एकशे आठ वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि मंत्राची अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अतिशय महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.